खांडपाले येथील आजी माजी सरपंचासह शाखाप्रमुख, गावचे अध्यक्ष यांच्यासह संपूर्ण खांडपाले ग्रामस्थ महिला भगिनींनी केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. लोणेरे विभाग खांडपाले गावातील प्रभारी सरपंच ज्ञानेश्वर शिगवण, माजी सरपंच शिवाजी आंबेकर, गावचे अध्यक्ष अनिल आंबेकर यांच्यासह उबाठा गटाचे शाखाप्रमुख, बौद्धवाडी गावचे अध्यक्ष विजय लोखंडे यांच्यासह उबाठामधील संपूर्ण ग्रामस्थ महिला भगिनींनी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. विकास कामे होत नसल्यामुळे संपूर्ण गावानं शिवसेनेत जाण्याचा घेतला एकमुखी निर्णय. यावेळी खांडपाले ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपली जी काही विकास कामे रखडली असतील ती आचारसंहिता संपल्याबरोबर कामाचा शुभारंभ केला जाईल. तसेच आपल्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला जाणार नाही. माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाड विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपयांची विकास कामे होत आहेत. महाड विधानसभा मतदारसंघाचा झपाट्याने विकास होताना दिसत आहे, त्यामुळे गावेच्या गावे शिवसेनेत प्रवेश करत आहेत. यावेळी खांडपाले येथील महिला भगिनींनी पुष्पवृष्टी करत मान्यवरांचे स्वागत गावात केले. या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, महिला संघटिका निलिमाताई घोसाळकर, प्रताप घोसाळकर, विभाग प्रमुख रवी टेंबे, पंचायत समिती सदस्य महेंद्र तेडगुरे, पंकज तांबे तसेच या विभागातील शिवसेना युवा सेनेचे आजी माजी पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Bhavani Hindu सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, भरत शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.